तुमचं असं अपेक्षित होतं हे कमी होईल.
नेमकं आपण पूर परिस्थितीच्या बाबतीत या घेतलेल्या आढावा बैठकीमध्ये प्रशासनाची झालेल्या चर्चेनुसार काय परिस्थिती असेल इथून पुढे पुलाची?
नाही, आता थोडं हे दोन दिवस अपेक्षित रेनफॉल कमी आहे. काय झालंय, धरणामध्ये शंभर टक्के पाणी भरलेलं आहे, ते पाणी सोडणं गरजेचंच आहे. आणि पावसाचं देखील पाणी आहे, शेतातलं देखील पाणी आहे आणि मे महिन्यापासूनचा पाऊस, त्याच्यामध्ये तरी आम्ही मांजरा आणि तेरणा दोघांचं कंट्रोल एकमेकांशी संबंध ठेवतच आम्ही पाणी सोडत आहे. आज जरी आमचं अपेक्षित होतं की हे पाणी कमी राहायला पाहिजे होतं, आज तरी वाढलंय. तरी देखील आता परत आम्ही तसं एकदा व्हेरी व्हेरीफाय करू, त्याला लेवल कशी व्यवस्थित ठेवता येईल, कमीत कमी नुकसान. बघा, नुकसान तर आता शंभर टक्के शेतकऱ्यांचं झालेलं आहे, पण कुठं मनुष्य हानी होणार नाही, कुठं पशु पशुहानी होणार नाही, या गोष्टीकडे अधिक लक्ष त्या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न करतोय. आणि सर्वांनी सावध राहणं. आता जर आपण पाहिलं की लोक पाणी आहे म्हणून येतात पाहायला, थोडं एक अंतर जर ठेवलं, कारण पाण्याचा हा फ्लो एका बाजूने जर झाला अचानक तर तो रोड पण कट करू शकतो. म्हणजे आता आम्ही त्या कोपरा तिथं पाहिला, एखादा कोपरा जर कट केला तर ते अडचणीचं राहू शकतो. तरी सर्वांनी काळजी घेत असं राहावं.
या संदर्भात औराद किंवा निलंगा परिसरातल्या प्रशासनाला आपल्या काय सूचना असतील?
हे प्रशासन पूर्णपणे त्या त्या ठिकाणी सज्ज आहे. त्यांच्याकडे जी माहिती I am D कडनं येते, वेदरकडनं येते, पावसाची जी जी माहिती येते, पूर्ण प्रशासनाने खालीपर्यंत तशा सूचना दिलेल्या आहेत. माझं आपल्या माध्यमातून सर्वांना एकच सांगणं आहे की शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान, बरेच जण असं म्हणतात की आमचे पंचनामे राहिले ते, कुणी याची काळजी करू नये. शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान गृहीत धरण्यात आलेलं आहे. एकही पंचनामा, एकही शेतकरी वंचित राहणार नाही. आता आमचा हा प्रयत्न असणार आहे की सरकारकडनं जास्तीत जास्त मदत त्याच्यामध्ये कशी आपल्याला करून घेता येईल, असं आपल्या शेतकऱ्यांना मदत, त्यांच्या पाठीशी कसं उभा टाकता येईल, हा एक आमचा प्रयत्न असणार आहे. काल मुख्यमंत्री महोदय इथं आल्यानंतर त्यांनी तातडीने नवीन आपल्याला औराद आणि या परिसरामध्ये जे वॉल आहे, वॉल आणि नवीन बॅरेज, पूर्णपणे नवीन बॅरेजची मंजुरी त्या ठिकाणी एकाच भेटीमध्ये त्यांनी दिलेली आहे. तर मग भविष्यामध्ये आज जे आपल्याला इथं चित्र दिसतंय, उद्या चालून भविष्यामध्ये किती जरी मोठा पूर आला, काय आलं, तर अशा प्रकारचं चित्र आपल्याला या भागात दिसणार नाही, असं त्यांनी तशा सूचना आणि तसे इरिगेशन विभागाला दिलेले आहे.
या लातूर जिल्ह्यातला किंबहुना धाराशिव जिल्ह्यातला येणारा प्रत्येक पाण्याचा थेंब हा शेवटी औराद या पंचकृषीत येतो. या पंचकृषीतल्या शेतकऱ्यांचं इतर भागापेक्षा खूप मोठं नुकसान आहे. त्याकरिता आपण या परिसराचे विधानसभा सदस्य म्हणून काय नेमकं शासनाकडे आपण अपेक्षित ठेवताय?
हे बघा, एक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ते शंभर टक्के नुकसान शेतकऱ्यांना म्हणजे त्याला गृहीत धरण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिली जाईल, हा प्रयत्न आपला सरकारकडनं असणार आहे. दुसरा म्हणजे हे जे नदीच्या बाजूचे जे काही नदी नदी असेल, ओढे असतील, त्याच्या बाजूच्या ज्या जमिनी खरडून गेल्यात त्याच्यामध्ये देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दुरुस्ती करून नदीच्या बाजूला, ओढ्याच्या बाजूला ज्या जमिनी खरडून गेलेत त्याचे वेगळे पंचनामे झालेले आहेत आणि त्यांना अधिकच त्या ठिकाणी, कारण हे भरून येणारं नुकसान नाहीये, पण जास्तीत जास्त मदत या बाजूच्या नदीच्या आणि ओढ्याच्या बाजूच्या शेतकऱ्यांना मिळणार आहे.
आत्ता बऱ्याच अंशी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला विविध मार्गानं पक्ष, संघटना, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्था देत आहेत. तसा औराद बाजार समिती किंवा निलंगा कृषी उत्पन्न बाजार समिती या माध्यमातून काही शेतकऱ्यांचा निधी शेतकऱ्यांना देण्यासाठी मुख्यमंत्री निधीला सहाय्यता करण्यासाठी आपली जी लोकनियुक्त बॉडी आहे त्यांना काही सूचना आहेत का?
हे निश्चितपणे पुढाकार घेऊन त्यांनी त्याच्यामध्ये निर्णय घेतील आणि शेतकऱ्यांसाठी, कारण त्या ह्या ज्या संस्था आहेत शेतकऱ्यांच्या ह्याच्यावरच उभा टाकलेल्या असतात, निश्चितपणे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सहकार्य केलं जाईल. मी तर खरं तर ह्या विषयावर खूप काही सांगू शकतो, पण हा जो प्रसंग आहे हा काही कोणता राजकीय किंवा राजकारण करण्यासारखा प्रसंग नाही. माझ्या माझं तर आपल्या माध्यमातून विरोधी पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींना विनंती असेल की एकमेकांवर आपण चिखलफेक करण्यापेक्षा संयुक्तपणे जिल्ह्यातून एकत्रित जिल्ह्यासाठी एकत्रित मागणी सर्वांनी मिळून करायला पाहिजे. त्यांनी जी मागणी करतील त्यांनी काय चुकीची मागणी करणार नाही, शेतकऱ्यांना मदत करा म्हणूनच करणार आहे. पण एकत्रित संयुक्तिक जिल्हा एका दिशाने दिसला, शेतकऱ्याच्या पाठीशी दिसला, हेच संकट पश्चिम महाराष्ट्रात राहिलं असतं, सर्व पक्षाचे लोक एकत्रित आले असते. आज देखील माझी विरोधी पक्षांनाही भूमिका आहे. मी जिल्ह्यातील इतर विरोधी पक्षाच्या आमदारांना देखील फोन करून त्यांना विनंती केली की जिल्हा म्हणून आपण संयुक्तिक एक विचाराने एका दिशेने आपण बोलायला पाहिजे, हे देखील मी त्यांना विनंती केली. राजकारण याच्यामध्ये कुणी करू नये.
हे वाढणारं जे पाणी आहे आत्ता जे आपल्या पुलावर पडलेलं दिसतंय आपल्याला, आता वरून डिस्चार्ज थांबलाय का वाढवलाय?
नाही, आता सध्या कमी केला डिस्चार्ज.
अच्छा
जो अपेक्षित डिस्चार्ज होता तो आम्ही डिस्चार्ज कमी केलेला आहे.
अच्छा,
आज जर पाहिलं की हा अधिकचा आहे, याच्यापेक्षा जरा आता हा डिस्चार्ज आपल्याला अधिकचा का वाटतो? मांजराचा डिस्चार्ज वाढलेला आहे. हे जे बॅकवॉटर, हे जे पाणी वापस जाऊ शकत नाही खाली संगमला, त्याच्यामुळे हे पाणी इथं घुटमळायला लागले ह्या पूर्ण परिसरामध्ये आणि त्याच्यामुळे आपल्याला हे चित्र दिसतं.
Okay, thank you.